चोपड्यात दहा किलो गांजासह मोटरसायकल, तीन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत, ग्रामीण पोलिसांची कारवाई. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की सतरासेनकडून मोटरसायकलने गांजाची वाहतूक करण्यात येणार आहे. त्यानुसार चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांनी लासूर सत्रासेन रस्त्यावरील कमळ कमळजा देवीच्या मंदिरात जवळ सापळा रचला असता त्या ठिकाणी सतरासेनकडून मोटरसायकलवर एक इसम येत होता. त्याची मोटरसायकल थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ असलेल्या गोणीमध्ये गांजा आढळून आला. दहा किलो गांजा दोन लाख वीस हजाराच्या व मोटरसायकल पल्सर दीड लाखाची असे एकूण तीन लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस अटक करण्यात आली आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करीत असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
सर, ग्रामीण पोलीस यांनी काल रात्री काही गांजाची कारवाई केलेली आहे. ती काय का कारवाई कुठे के करण्यात आली आहे आणि ते मग किती मुद्देमाल जप्त क करण्यात आले आहे?
अ, काल दुपारी अ, स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Waghmare साहेब आणि अ, आपल्या चोपडा ग्रामीणच्या पोलीस निरीक्षक कावेरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की अ, वरला मध्य प्रदेश या बाजूकडून एक इसम मोटरसायकलवर गांजा घेऊन येत आहे. त्याप्रमाणे त्यांनी अ, साधारण सायंकाळी पाच वाजायच्या सुमारास सतरा सेनला कमळजा मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ट्रॅप लावला होता. दोन्ही टीम होत्या, स्थानिक गुन्हे शाखा आणि चोपडा ग्रामीणची. आणि त्यावेळी एक इसम मोटारसायकलवर, पल्सर मोटरसायकलवर जाताना दिसला. त्याला अडवलं, त्याची झडती घेतली तर मोटरसायकलवर त्याला गांजा एका पोत्यात भरलेला गांजा मिळून आला. साधारण दहा किलो गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत दोन लाख बावीस हजार अशी गांजाची किंमत आहे आणि त्याची मोटरसायकल जी आहे पल्सर मोटरसायकल ती दीड लाख रुपयाची. असा एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून जप्त केलेले आहे. आरोपीचं नाव संदीप मांगीलाल मेहता, तो बलवाडी जवळच्या चिखली तांडा मध्य प्रदेश या ठिकाणचा रहिवासी आहे. गुन्हा दाखल केलेला आहे. तो गांजा कुठून आणला, कुठं घेऊन जात होता याबद्दल त्याचा आता पी सी आर घेऊन पुढील चौकशी करत आहोत.
ओके.